दैनिक नवराष्ट्र यांच्या वतीने विविध क्षेत्रातील चांगलं काम करणाऱ्यांचा सन्मान सोहळा ज्याला दोन हजार पंचवीस असे त्याने दिले या अतिशय महत्वाच्या प्रसंगी उपस्थित आपल्या पालघर जिल्ह्याचे खासदार डॉक्टर हेमंतजी सावरा पालघर जिल्ह्याचे पूर्वीचे मंत्री खासदार आणि आताचे आमदार श्री राजेंद्रजी गावित बोईसरचे आमदार श्री विलाजी तर पालघर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुरानी चतर मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पालघर श्री मनोजी रानडे पोलीस अधीक्षक पालघर श्री यतीशजी देशमुख जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष श्री जी निकम मुख्य संपादक श्री संजय मलमे संपादक मुंबई सचिन फुलफकार पुरस्कार प्राप्त मान्यवर विविध क्षेत्रातील बंधू आणि वैनि म्हणजे एखाद्या वृत्तपत्राने सन्मान करणं म्हणजे समाजाच्या मनामध्ये तुमचं स्थान पक्क करण्याचं काम ते वृत्तपत्राने केलेलं आहे एखाद्या कुठल्या मंडळानं किंवा एखाद्या सामाजिक संस्थेने जर तुम्हाला सन्मानित केलं तर त्या ठिकाणी तितका बारकाईनं सगळ्या गुणांचं अवलोकन केलेलं असेलच असं म्हणता येणार नाही ना

महानगर पालिकेचे दोन आमदार वगळता दुसरे सगळे आमदार सगळे आदिवासी खासदार पण आदिवासी आता बाब असून सुद्धा जिल्ह्याच कार्यालय हे नॉन आदिवासी परिसरात असल्या कारणानं पेशाच्या अनुषंगाने मिळणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या

यांचा जागर करण्याच्या समाज प्रतिनिधी यांनी सप्तकंजे करून प्रबोधन केले उपस्थित मान्यवरांचे स्वागत करून प्रत्येकाला धार्मिक उपरणे

भेट सामाजिक विकास येणाऱ्या उद्योगांचा पूर्वीचे जिल्हाधिकारी श्री गोविंदराव बोडके यांच्याशी म्हणजे गोविंदराव बोडके मी पंच्याण्णवला मी पालकमंत्री झालो त्याला ते प्रांत आणि त्याच्यामध्ये पंच्याण्णव ते दोन हजार पंचवीस जवळजवळ पंचवीस वर्षाचा म्हणजे कालखंड विविध कारण परि गोंदराव बोडके यांनी मला बघितलेलं आहे आणि म्हणून त्या कालखंडात मी गोविंदरांना सांगितलं होतं की वाळवण बंदर होणार असेल अशा खंडातल्या दहा पैकी एक, एक बंदर होणार असेल भारतातलं सर्वात प्रभावी बंदर होणार असेल परंतु ज्या परिसरामध्ये हा बंदर होणार आहे त्या परिसरातल्या लोकांच्या भवितव्याचा आराखडा जर आपण त्या ठिकाणी आखला नाही त्यांना शाश्वती आणि त्यांच्या मुलाबालांच भवितकाल हे जर निश्चित नियोजित केलं नाही तर त्या बंदराचा फायदा व्यापाऱ्यांना होईल राज्याचं महत्व वाढेल देशाचं महत्व वाढेल परंतु ज्यांच्या जीवावर किंवा ज्यांच्या परिसरामध्ये हे बंदर होते ह्या लोकांचं भवितव्य नीट करण्याचं काम हे आपल्या यंत्रणा करायचं त्यामध्ये बाळासाहेब पटांशी चांगलं काम केलं गोविंदराव भोडकेनी चांगलं काम केलं आपले तत्कालीन सी ओ रामदास पालवेनी चांगलं काम केलं आता सगळेच बदलले पालकमंत्री बदलला कलेक्टर बदलला सीईओ बदलला आणि एसटी पण बदलला आता या बदलल्या परिस्थितीमध्ये नव्या दमाची सगळे लोक आहेत आणि माझा विश्वास मनापासून जर काय एखादं काम करायचं ठरवलं तर माणूस त्या कामावर प्रेम करतो एखादा माणूस त्या कामाशी समरच नाही झाला तर त्या माणसाला त्या कामामध्ये यश पण मिळत नाही आणि काम केल्याचं समाधान पण दिलं नाही तर म्हणजे मी बोडकेजीना आणि बाळासाहेब पाटलांना बोललो या एखादा वर्ष जरी अगोदर जरी निवडणुका झाल्या असत्या तर सेटअप वेटप -गे आता नवीन जे लोक येतील म्हणजे आपल्या जाकर मॅडम आल्या आता देशमुख जी आले रानडेजी आले आता हे म्हणजे तुम्ही राणे इथे काम केले का तुम्ही ते काम केले म्हणजे तुम्हाला त्या ह्या जिल्हा माहिती पण आता <coughs> माईन केलवा स्वपाला या भागात रिलायन्स समूहाचा प्लॅन येतो जगातला एक नंबरचा प्लांट असणार पाच एप्रिलला आनंद अंबानी मला त्याचा काय बंधारा बघायला बोलवलं होत म्हणजे स्वतः त्याचा स्वतःचा चार्टर म्हणजे मुंबई टू जामनगर आणि जामनगर मुंबईकडे तर त्यावेळेला धीरूभाई अंबानीच्या वेळेला मी जेव्हा नेता म्हणून फातालंग्याला जायचो त्यावेळेस डेप्टी इंजिनियर आता तिथं सी आहेत हो बनताराचे बनतारा सुरू त्याच्या उजव्या बाजूला मोठ्या प्रमाणामध्ये सर की जगातली एक नंबरची रिफायनरी वन नंबर म्हणजे जामनगरची रिलायन्सरी ची जगातली एक नंबरची पूर्वी हा भारतातला आशियातला पहिला गॅस कारवान कर। स्टार्ट पासून तिथं नेतृत्व वीज केलं रिलायन्सच सुद्धा नेतृत्व एकोणीस सत्याहत्तर सालापासून सकारात्मक आता कितीतरी नेते आले किती आले ना गेले पण गेलेच मी ज्याला नॉमिनेशन फॉर्म भरला त्यावेळेला सावराजी नील कामगार नेता म्हटल्यानंतर त्याच्यावर तीनशे सात तीनशे दोन रॉयट काय दिसण्याची गोष्ट खरी ना अशा सगळ्या कलम असतात मला लेबर ऑफिसरचे लेबर कमिशनरचं ऑफिस माहित नाही लेबर कोर्ट माहीत नाही देयर टू आय वाज लीडिंग ऑल इंडिया द स्ट्रिमन्स ओवर के बॉम्बे डेंग आता रंग आहे रिलायन्स आयपीसीएल इथे तिथे मी इथे भविष्यात मध्ये आज ज्या कंपन्या चालू आहेत त्याचं मेजॉरिटी कंपनीमध्ये माझ्या माझा विचारत्वीय आहे देयर इज नो डिस्प्यूट बिटवीन मॅनेजमेंट अँड द वर्कर्स हं काय बात नाही कारण सकारात्मक ही दोन बैलगाड जी आणि युनियन ही आस आहे इट इज एक्सेल चालून आणि एक मोडून येणार नाही आणि इंडस्ट्री जगली तरच कामगार जगेल इंडस्ट्रीला बर्बाद करून कामगार बर्बाद होणार आता काही काही विद्वान आहेत आता फिनोलेक्स कंपनीचं नाव तुम्ही ऐकलंय फिनोलेक्स प्रकाश छाबरिया माझा मित्र त्याचे सीएम डी छाबरिया म्हणजे लेलँडच्या हिंदुजाचा जावरी त्यांची ते फिनोलेक्सचा टॅक्सफॉर्म रत्नागिरीमध्ये तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी त्याला ते टॅक्सफॉर्म बांधायला नाकार त्यावेळी मी पर्यावरण मंत्री होतो पंचनामच्या कालखंडात प्रकाश साबरिया माझ्याकडे आले मला सांगितलं की असं असं विरोध केलेला मोदी यांना त्या गोष्टीची कल्पना नाही की भारत हा विकसनशील देश आहे इट इज नॉट डेव्हलप कंट्री इट इज टू बी डेव्हलप कंट्री आणि ह्या अशा विकसनशील देशांमध्ये कॅल्क्युलेट रिस्क घ्यायला लागतात आणि मग मी माननीय कलेक्टर महोदयांना पण बोलवलं आणि त्यांना सांगितलं तुम्हाला अटी शर्ती घ्या एक थेंब सुद्धा समुद्रात किंवा खाडीत जाणार नाही त्याची दक्षता घेण्याकरता जितके टर्म्स अँड कंडिशन तुम्ही टाका आणि आज तिथे रत्नागिरीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये टँक प्लॅनफॉर्म आहे कधी अपघात घडण्याची शक्यता असेल आता इथे काही लोकांना समाजामध्ये वातावरण असं घडून करायचं आणि समाजाच्या विचाराची दिशा भरकवटायची म्हणजे मी प्रामुख्याने बोलतोय वाढवण पोर्टच्या माध्यमातून आणि रिलायन्सच्या पीटीआयच्या माध्यमातून या जिल्ह्याचा विकास आणि विदमाव सांगतो आता माननीय देवेंद्र फडणवीसांचं सरकार येऊन सहा महिने झालं साडेचार वर्ष मी आहे चार वर्षाच्या पोर्ट ऍक्टिव्ह होईल परिसरातल्या तरुणांना नोकऱ्या तिथल्या परिसरात शैक्षणिक संस्था आरोग्य संस्था पुनर्वसन आणि एकूणच होणाऱ्या त्या प्रगतीच्या अनुषंगानं या लोकांची मानसिकता सुद्धा त्या लेवलला नेण्याचं ने काम निश्चितपणे आपल्याला सगळ्यांना करायचं म्हणजे इथे बसलेले सगळे जे सगळे दिस पीपल आर रिस्पॉन्सिबल टू गेट इट आणि म्हणून काही लोक लोकांमध्ये चालत शेवटी काही लोकांची उलटी नकारात्मक विचार विचारसरणी जे काही लोक असतात ना काही लोक सकारात्मक विचारसरणी जर देशाची जर प्रगती करायची असेल तर देशाला कॅल्क्युलेट रिस्क तारा प्रादेशिकते केंद्र तर त्या बवा मोठी आता इथे या याचा कधीतरी अनु गुरुजीचा किंवा अनुच्या तुमच्या जीवनावर परिणाम होतो तुम्ही बघा ना ना काहीतरी परिणाम होईल निगेटिव्ह वगैरे शिरण वगैरे काय झालं का नाही झालं कारण प्रश्न असं की जनतेसमोर अशा प्रकारच्या अडचणी घालण्याचं कोणाची इच्छा असेल तर आपण नाही देना त्या माहीम केव्हा सफाले परिसरातील नागरिकांच्या ज्या मनातल्या शंका कुशंका असतील ते माननीय जागर मॅडम तुम्ही सन्माननीय देशमुख जे तुम्ही रांडे रांडेजीच काम दुसऱ्याच स्तराचे परंतु बिंग ए कलेक्टर आणि बिंग एस पी दिस रिस्पॉन्सिबिलिटी इज युअर्स आणि त्या लोकांना बोलवा लोकांना समजावून सांगा त्या वा आपले जे जे हा चांगला माणूस आहे तुम्ही त्याला बोलवा या वादवच्या निर्मितीनंतर या लोकांचं स्थान काय राहणार आहे या लोकांच्या जीवनाची वाटचाल कशी होणार आहे हे त्या सर्वांना समजून घ्या तदवतच तो रिलायन्स प्लांटच्या अनुषंगानं त्या बरोबर काहीतरी मोर्चा काहीतरी निदर्शन वगैरे काय लोकशाही निदर्शन व्हायला पाहिजे जर चुकीच्या गोष्टी घडल्या तर माझ्या इथे आंदोलन कोणी नाही केले कंपनी फर्स्ट सेकंड हवा काढून केली अमेरिकन कंपनी सल इंडिया म्हणजे आताची आरपीजी लाईफ सैन्स हवाच काढून आंदोलन करणार हा आपला हक्क आहे परंतु आंदोलनाचा उद्देश हा जनसामान्यांच्या सुखा करता असला पाहिजे कुठेतरी आपल्या डोक्यात सदक भरले म्हणून मी लोकांना भडकावीन लोकांच्या मनामध्ये त्या ठिकाणी अशा त्याला मिळत नेतृत्व पण विचारत नाही मी नव सालापासून आमदार आहे आणि आजच्या या मध्ये माझ्या इतक्या सिनियरिटीचा एकी मिनिस्टर नाही आय मोस्ट सिनियर मिनिस्टर इन दिस कॅबिनेट आज सुद्धा लोक मला साधारणपणे पहिल्या दहा लोकांचा जो लीड आहे मार्जिन विनिंग मार्जिन त्याच्या गणेश नाही काय म्हणजे इतक्या नव्वद सालापासून पंच्याण्णव सालापर्यंत पंचवीस वर्ष जनसामान्यमध्ये टिकून राहायचं असेल तर सात्विकताच लोकांच्या मनामध्ये आपण निर्माण केली पाहिजे आणि ती निगेटिव्ह नाही सकारात्मक केली आंदोलन केली शिळकोळच्या विरुद्ध केली सीच्या विरुद्ध केली कंपन्यांच्या विरुद्ध केली आंदोलन करायला कोणाची ना नाही परंतु त्या सगळ्यांचा सन्मान होतोय माझं म्हणणं की आपण समाज घडवण्याकरता निश्चितपणे आपण काम केलं म्हणून आपला सन्मान नवराष्ट्राने केलाय नवराष्ट्राला तुमचा सन्मान करायला का कर, गरज होती काम केले म्हणून सन्मान होतोय आणि अशा प्रकारची पालकमंत्री म्हणतात आता इथून गेल्यानंतर गेल्या पंधरा दिवसापूर्वी वादन झालं लोकांची घराची छपर तुटली लोकांचे आता मच्छीमारांच्या घोड्यात तुटल्या कुठल्या एकामेकर त्या बाबतीमध्ये कॅबिनेट मध्ये मी बोललोय परिस्थितीमध्ये आदिवासी मान्य जिल्हाधिकारी पंचनामे पाठवले मॅडम कि नाही आपन, तर या ठिकाणी एकही घटक वंचित राहता का म्हणजे मी आलो होतो त्या दिवशी तिरंगा रॅली करायला एक पत्रकार माध्यमात आला मग इतका असा नुकसान झाला तुम्ही आता म्हटलं ते संख्या बघितली तर म्हणलं कितीतरी शे दीडशे गावामध्ये दीडशे गावामध्ये म्हणलं यंत्रणा आम्ही राबवली मी मॅडम बोललो तू पंचनामे एमएड करून घ्या पत्रकारांनी सुद्धा आपला दर्जा कसा राहील अशा प्रकारचे आता दाडका हातात मिळाला म्हणून जर लक्षात आलं का मी असं बघितलेलं आहे एका बाईचा मुलगा अपघातानी मृत झालाय आणि त्या बाईला तो दाडक्याला आता हे तुझ्या मुलाचं निर्णय जर तुला कसं वाटते विचाराची पद्धत आहे खरं म्हणजे तिला न विचारणं हाच त्या मार्ग होता तर शेवटी कुठल्याही आईचा बाळ गेल्यानंतर त्या आईला यातलाच होणार आहे पण ती कुठेतरी न्यूज देण्याकरता अशा प्रकारचा दानका पुढे करायचा पत्रकार होत मी पत्रकार बोलतो हो दि बेरिटे का सत्ताय काय असतात आनंदी के त्याच्यामध्ये फुकट फौजदार नावाचं एक कॉलम लिहायचं कोण आनंदी त्याचे जुने पेपर तुम्हाला तुम्हाला प्रतिनिधी देत दे दे पाठवून देत होते समाजाच नेतृत्व विचारणा करणं हे पत्रकाराचं काम आहे पत्रकारामध्ये बातमी ती बातमी असली पाहिजे वर्णन असलं त्या बातेमध्ये स्वतः पत्रकार घेता ना का नाहीतर पत्रकार म्हणजे मला वाटत तू सर तस चालत का जस संजय उवाच म्हणजे महाभारताच्या त्या त्या वातावरणामध्ये जे घडत होत ते संजय साधत होत आता जे संजय ते म्हणजे दुनियाभरचे म्हणजे नसलेलं घडले ते म्हणून सांगतात आणि अशा वृत्तपत्राच्या विषयी लोकांच्या विश्वास राहत नाही आपल्या जी प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया सोशल मीडिया असेल आपल्या त्या विचारसरणीच्या विषयी लोकांच्या मनात जर आदर राहावा वाटत असेल तर बी इन द रिअलिटी सत्याबरोबर राहा आणि सुदैवान बऱ्याच पत्रकार महोदयांशी संपादक माझे मित्रत्व होत आहे आणि या, या समाजाला वदन देण्याचं कामच वृत्तपत्र सृष्टी करते हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे हा चौथा स्तंभ सगळ्यात महत्वाचा स्तंभ आहे न्यायविधी आहे प्रशासन आहे लोकप्रतिनिधी परंतु दिशा दाखवण्याचं काम हे वृत्तपत्र करत आणि वृत्तपत्राचा प्रिंट मीडिया अडचणीत आज येणार नाही जगाच्या पाठीवर कितीही प्रकारची आता एक गोष्ट तरी सोशल मीडिया हा प्रभावी आहे इलेक्ट्रॉनिक मीडिया सेकंड आहे आणि प्रिंट मीडिया तिसऱ्या टप्प्यात झाला पण प्रिंट मीडिया अजिबात संपुटात येईल असं कोणत म्हणत असेल तर त्या गोष्टीशी मी समर्थ नाही आज या वृत्तपत्राच्या माध्यमातून ही जी जिल्ह्यामध्ये जागृती केली जिल्ह्यात कशाला मगाशी दाखवताना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आणि ते हिंदी वृत्तपत्र तर चार राज्यामध्ये कार्यरत आहे आणि अशा प्रकारची परंपरा असलेल्या विचारसरणीतून निघालेलं वृत्तपत्र ही समाजातल्या का चांगल्या काम करणाऱ्या लोकांची दखल घेतली याच्यामध्ये सगळं काम आहे पत्रकारांनी किंवा एखाद्या वृत्तपत्रांनी लोकांचा गौरव केल्या तर मी मी नाही तो इव्हेंट करतात पण ते त्याचे इव्हेंटचे उद्देश निराले असतात ते आहे सूर्यफूल म्हणजे काय जो सत्तेवर येतो ना त्या पंतप्रधानात बोलवायचं जो मुख्यमंत्री त्याला बोलवायचं आणि मग त्याचा सन्मान करायचा त्या सन्मानाच्या अनुषंगाने आपली टाट करून घ्यायची अरे काय बोलतो मी मग सूर्यफूल ते काय म्हणजे सूर्यफूल जसा पूर्वेला सकाळी असतो दुपारी मावळतीला असतो अशा समाजात समाज सुद्धा फार आणि म्हणून मी नवराष्ट्राच्या सगळ्या संपादक आणि त्यांचे प्रमुख संपादक या त्यांना धन्यवाद देतो तुमच्या टीमला धन्यवाद देतो तुमचं कार्य असंच वाढत राहू ही सदिच्छा जय हिंद जय महाराज